गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पहा, आज बुधवार, आपला मार्गदर्शनाचा दिवस. आपल्याकडे जे काही प्रश्नोत्तर होतात, प्रत्येक प्रश्नोत्तराला मी ऍडमिन लोकांना सांगितलंय, आता पुढचा जो आपला मोठा कार्यक्रम, महाकार्यक्रम होणार आहे गाणगापूरचा दहा नोव्हेंबरला, तर प्रत्येक सेवेकऱ्याने प्रश्न उत्तर करताना उत्तर देताना गाणगापूरच्या कार्यक्रमाला यावं असं म्हणून एक दिवसीय गुरुचरित्र पारायणाला हजेरी लावावी. त्या कार्यक्रमामध्ये एवढी प्रचंड ऊर्जा असेल, हजारो पारायणाचं फळ प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे. सामूहिक पारायणात बघा, औदुंबरला जे आलेत कितीतरी लोकांची भरभरून कामं झालेली आहेत. गाणगापूरला तिथं ज्यांच्या घरांमध्ये अदृश्य वाईट शक्त्यांचा प्रभाव आहे, पितरांचा त्रास आहे, ग्रहांचा त्रास आहे, अजिबात लग्न जुळत नाही, वय जास्त झाली आहे, संतती होत नाही, डॉक्टरांना रिटर्न पाठवलंय, अशा कठीणातल्या कठीण समस्या ज्यांच्या आहेत ते कधी आज जीवन सुटल्या नाहीत, त्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी. भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच बाधा, करणे बाधा, वाईट ग्रहांचा त्रास, उद्ध्वस्त झालेले कुटुंब, कसंही करून कर्ज काढून यावं आणि त्या ठिकाणी यावं, पारायणाला उपस्थित राहावं आणि आम्ही जे अमाऊंट सांगतो ती अमाऊंट पेड करावी. आता गेल्या वेळेस आमच्याकडे अठ्ठावीसशे काही नाव आले होते, जवळजवळ पाच हजार लोक पारायणाला बसलीत आणि कितीतरी लोकांनी पैसेच दिले नाही. आमच्याकडे आज जी अमाऊंट जमा झाली काहीतरी एकोणावीसशे लोकांची, आणि एकोणावीसशे लोकांमधनं आम्ही तो कार्यक्रम केला. काही प्लस मायनस झालं तर आम्ही भरून देतो. एवढा सुंदर कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आता इथं सुद्धा आपल्याला नियोजन आयोजन करताना प्रचंड खर्च होणार आहे. हा खर्च लक्षात घेता आपण आपण तीन टायमाचं जेवण, राहण्याची व्यवस्था करूया. जेवढ्या लोकांची शक्य होईल आमच्याकडनं तेवढ्या लोकांची करूया. आम्ही पाच हजार लोकांची आधी व्यवस्था करणार आहे, पाच हजार लोकांची व्यवस्था करणार आहेत. म्हणून लवकरात लवकर गुगल फॉर्म भरणं गरजेचं आहे. गुगल फॉर्म तुमच्याकडे उद्या गुरुवारी गुगल फॉर्म येणारच आहे ग्रुपवरती. पटापट गुगल फॉर्म भरा आणि ते गुगल फॉर्म भरल्यावरती ताबडतोब आम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारपासून किती रक्कम पर हेड लागणार आहे आपल्याला गाणगापूरसाठी ती सांगणार आणि फटाफट ती रक्कम तुम्ही भरा. आम्हाला नियोजन आयोजन करायचं, प्रचंड मोठं नियोजन आयोजन त्या ठिकाणावर पंधरा ते वीस हजार लोकांचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. अद्भुत आणि जबरदस्त असा हा कार्यक्रम असेल. त्या ठिकाणी स्वयं जातीने कार्यक्रमाला नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हजर असतील. औदुंबरच्या कार्यक्रमाला देखील ते आले होते, आशीर्वाद दिला, आम्हाला दृष्टांत झाला. समोर साक्षात शेतामध्ये प्रभू उभे होते आणि सर्व सेवेकरांना निरखून पाहत होते. मी ह्या प्रसंग तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, आपल्या ह्याच मीटिंगमध्ये सांगितलं. आमच्या कार्यक्रमाला विशेष लक्ष असतं. इतरांच्या कार्यक्रमाला असतं का नाही असतं तो मला माहित नाही. भपका आहे सगळा, इथं भपका नाही, सत्य आणि परमेश्वर उदयाला येणारा सज्ञान आहे. प्रत्येक जीवाला आत्मिक शांती देणारं ज्ञान आहे. अद्भुत आहे हे, सामान्य बुद्धीच्या कक्षेच्या पलीकडे. जे आध्यात्मिक जिज्ञासू आहेत, जे जीव पृथ्वीवरती उद्धारासाठी टाकले गेले ते सर्व आमच्याकडे येणार आहेत <clears throat> कालांतराने. बाकी कुठे त्यांचा उद्धार होणार नाही सध्या तरी. सर्व जीव आमच्याकडे पाठवले जातील. ज्यांना स्वामींची ओळख करून घ्यायची, दत्त प्रभूंची ओळख करून घ्यायची, ज्यांना आत्मा परमात्म्याची ओळख करून घ्यायची, ज्यांना ज्या जीवांना भक्ती सिद्ध करायची आहे, परमेश्वर, ग्रामदेवता, इष्टदेवता, पितृदेवता त्यांना सद्बुद्धी देऊन आमच्याकडे पाठवतील. <clears throat> ज्यांचा उद्धार व्हायचा तिथूनच होईल. इतरांच्या ठिकाणी उद्धार होईल की नाही प्रश्नचिन्ह आहे, त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकतच नाही. इथं मात्र तुम्ही येता क्षणी दिव्य लीलांचा साक्ष तुम्ही होणार. अद्भुत लीला तुमच्या आयुष्यात घडतील ज्या कधी तुम्ही पाहिल्या नसतील, ऐकल्या नसतील. सहज घेऊ नका श्री गुरुदेव दत्त परिवाराला. उद्या उठून अख्खं विश्वाचा भार हाच उचलणार आहे. श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार विश्वाचा भार हाच उचलणार आहे. स्वामींनी जो भार उचलला जनकल्याणाचा, सर्व भार इथून उचलला जाणार आहे. दत्तप्रभूंनी जी कलियुगाचा कारभार घेतला हातामध्ये, ते कारभार इथूनच उचलला जाणार आहे. अनेक साधू असतील, अनेक संत असतील, त्यांचे ते आपापल्या जागी नमस्कार त्यांना, ठीक आहे, धन्यवाद. पण इथं परम धन्यवाद. इथं वस्तुतः ओळख केली जाणार आहे. घोर घोर कलियुगामध्ये परब्रह्माची ओळख परिचय करून देणार आहे एकमेव हा श्री गुरुदेव परिवार आहे. बाकीच्यांचं मला काही माहितीच नाही. <clears throat> आणि बाकीच्यांचे सुद्धा पुण्य आमच्यामुळे टिकणार आहे.
ठीक नाही का? इथं स्वयंप्रभूंचा निवास वास म्हणून असं जे कार्य होणार आहे हे विशाल असेल. या कार्याला विश्वात तोड नाही आणि या कार्याच्या तोडीस तोड कार्य कुठंच नाही. वर्षभरातच एवढा प्रभाव झाला, लाखोंच्या घरात कार्य गेलंय. त्या पाच वर्षात पूर्ण महाराष्ट्र, दहा वर्षात पूर्ण भारत देश झाल्याशिवाय राहत नाही. विश्वातले सारे संत मंडळी एकत्र करून सनातन हिंदू संस्कृती स्थापण्याचं कार्य श्री गुरुदेव दत्त परिवारातच होणार आहे का? तर कलियुगाचा कारभार दत्तप्रभूंनी घेतलाय म्हणून. रामकृष्णाचा युग गेला, <clears throat> कलियुगाचा कारभार दत्तप्रभूंनी घेतलाय, दत्तप्रभूंच्या अवतारांनी घेतलाय. म्हणून ही सर्व अवतार प्रणाली श्रीपाद प्रभू नृसिंह स्वामी महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज अगदी आमच्या हृदयच राहून अगदी नाचून कुदून हसून खेळून कार्य करणारे आणि त्याचबरोबर कठीण प्रसंगांना अध्यात्म ज्ञान देणारे. बघा, प्रसंगातले प्रसंग कठीण असतात. आयुष्यात कधी खडतर प्रसंग येऊन जातील, कधी कुणाचं मरण येऊन जाईल सांगता येत नाही. अनेक वेळेस मी उदाहरण देतो, आपला क्षणिक काळाचा प्रवास आहे, कुठे चित्त अडकवू नका. आई वडील, भाऊ बहीण, मुलं, कधी कोणाचा काळ प्रसंग कसं हिरवून घेईल सांगता येत नाही. परमसत्य मृत्यू आहे, त्याला सामोरं सगळ्यांना जावंच लागतं. शाश्वत आहे, सत्य आहे. आपला सगळं मनबुद्धी ही नश्वरतेकडे वळाली आणि त्याचाच प्रभाव म्हणून आपण अज्ञानासारखं फिरत असतो. जेव्हा शाश्वताकडे वळाल तेव्हा मोह, माया, देहात्मिक बुद्धी हळूहळू जी असते ती कमी होईल. गुरुचरित्रामध्ये अनेक उदाहरणं आहेत, नवनाथांचे पण उदाहरण आहेत, भागवतामध्ये उदाहरण आहे. हे सगळे ग्रंथ आपल्याला नश्वरतेकडून शाश्वततेकडे नेतात. आणि शाश्वतता एवढी कठीण आहे कारण आपल्या मन अना अनादी काळापासून षड्रिपूंचं गुलाम झालेलं आहे, मोहमायाचं अविद्येचं गुलाम झालंय. त्यात काळ मी मागे बोललो, फार मोठी गोष्ट बोललो, देवांना ही गोष्ट दुर्लभ आहे. बघा, काळ एवढा कठीण आहे, मोठमोठे देव तयार करतो आणि मोठमोठे दानव, त्याच देवांचे दानव देखील तयार करतो. काळ फार कठीण आहे आणि तो सर्वांच्या डोक्यावरती हवी आहे. मोठमोठे ब्राह्मण देव झाले तर मोठमोठे ब्राह्मण राक्षस झालेत. मोठमोठे ब्राह्मण देव झालेत आणि मोठमोठे ब्राह्मण राक्षस देखील झालेत. आणि जे देव झालेत त्यांना सुद्धा चौऱ्याऐंशी लक्ष शेवण्याचा फेर आहे. काळ सर्वांच्या डोक्यावर कलगीतुरा म्हणून नाचतोय.
लक्षात घ्या, काळाचा महिमा फार कठीण आहे. ती आदिशक्ती आदिमाया सगळ्यांना गुलाम करून फिरवते. तिच्या पलीकडे जाणं स- असंभव आहे, असंभव आहे, असंभव आहे, असंभव आहे. अनेक देवता त्यांच्या हारी, त्यांच्या विशिष्ट कक्षा असतात, तेवढेच लिमिट त्यांना असतं, त्याच्या व्यतिरिक्त जाऊ शकत नाही. कालातीत, मायातीत, गुणातीत परब्रह्म असतं. अक्षर ब्रह्म, परब्रह्म, पूर्ण ब्रह्म, विशाल तत्वाचं ज्ञान आहे. काय बोलणार? एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ नवी देवता आधी माया आहे, आठवी देवता निरंकार देवता आहे, नंतर कर्मदेवता आहे, नंतर नारायण आदी देवता आहेत, नाथ आहेत, भैरव आहेत, अनेक काही आहेत. या सर्व मायेच्या आदिशक्तीच्या अलीकडे असल्यामुळे यांना मोक्ष देण्याचा अधिकार नाही. त्या देवतांना, देवतांच्या आरी लागून आपला देहातिक देहात्मिक आत्मा हा मलिन होतो, तर पूर्ण ब्रह्मशक्तीकडे गेला पाहिजे आणि त्यासाठी पूर्ण ब्रह्माची सेवा साधना झाली पाहिजे. हे अद्भुत रहस्य आपल्याला कोण सांगेल? असो, हळूहळू का असेना अशी दिव्य मंत्र आम्ही आमच्या पुढे तुमच्या पुढे आणणार आहोत. एक एक मंत्र तुमचं आयुष्य बदलवेल. पृथ्वी तलावर तुमच्यासारख्या भाग्यवान तुम्हीच असाल. इथून परत आल्यानंतर सोडायचं नाही. सोडलं म्हणजे तुम्ही अनंत काळात लटकले जाणार. परत असली गुरुतत्व मिळणं असंभव आहे. परत असलं गुरुतत्व मिळणं असंभव आहे. किती अनंत कोटी जन्म पुढे मिळणार नाहीत. देव मिळतील, देवता मिळतील, आणखी भरपूर काय मिळेल, पण गुरुतत्व असामान्य जे पूर्ण ब्रह्माकडे घेऊन जातं ते कधीही मिळत नाही. अनादी अनंताकडे घेऊन जाणार गुरुतत्व मिळत नाही, मिळत नाही, मिळत नाही. मिळालं तरी तुम्हाला दिसणार नाही, समजणार नाही आणि स्वीकारणार नाही. इथून तर तुम्ही सुटलात तर अनंत काळाच्या प्रती झालात. ज्ञानाकडे वळा, किती दुःख येऊ द्या, ज्ञानाकडे वळा. ईश्वर, राम, कृष्ण, दत्त मृत्यूच्या मृत्यूच्या मध्ये कोणी येत नाही, जन्म मृत्यूच्या मध्ये येत नाहीत. अनेक उदाहरणं मी सांगितलेत. स्वामींजवळच एक छोटस तुम्हाला उदाहरण सांगतो. एक दहा बारा वर्षाची दहा बारा वर्षाची लहान मुलगी, तिच्यासोबत स्वामी नेहमी खेळायला येत होते. असं जंगलामध्ये आटाप तो खेळ होता. त्या खेळासोबत स्वामी रोज तिच्या सोबत येत होते खेळायला. पण काही दिवस महाराज येणं बंद झालं. त्या ठिकाणी ती यायची पण बाबा काही तिला दिसत नव्हते. स्वामी बाबा म्हणून ती हाक मारायची, बाबा काही येत नव्हते. काही दिवसात आईवडिलांचा मृत्यू झाला. आईवडिलांनी विष प्राशन करून मृत्यू केलेला घेतलेला होता. तितकी अस्वस्थ झाली, तिला सांभाळ करणारं कोणी नव्हतं. तर तिने शेवटचा पर्याय म्हणून त्या जागेवरती गेली की त्या जागेवर तिला रोज बाबा भेटत होते आणि तिच्यासोबत खेळत होते. आणि ती बाबांना तिने कळकळीची हाक मारली, बाबा काही आले नाहीत. तर कदाचित ती आत्महत्या करायला निघाली. आणि त्यावेळेस बाबा जर तुम्ही आला नाहीत, तुमच्याशिवाय मला कोणीच नाही, तर मी आत्महत्या करेन असं म्हटल्यानंतर क्षणार्धात बाबा तिथं म्हणजे स्वामी महाराज आलेत आणि तिला डोक्यावरून हात फिरवला आणि तिने सहज विचारलं, बाबा तुम्ही सर्व काही करू शकतात, माझ्या आईवडिलांना का वाचवलं नाही, त्यांनी आत्महत्या का केली, असं मी कुठला गुन्हा केला की मला आईवडिलांचं प्रेम मिळालं नाही. तर स्वामींच्या संपर्कात असल्याने, स्वामींचं नाम स्मरण असल्याने विधीचा लेख काही महाराजांनी तर काही तिचा खोडला नाही, पण तिला महाराजांनी दाखवलं की बघ, तुझ्या सेवेच्या माध्यमातून तुझ्या आईबाबांना आलेलं मरण आणि त्यांना आत्महत्यानंतर कुठल्याही वाईट गतीला ते गेले नाहीत, त्यांना योग्य गतीला मी पाठवले. आणि तू आम्हाला मानतेस ना, तर तुझं कल्याण करण्याची सर्वस्व जबाबदारी आमची. त्या मुलीला एका सावकाराच्या घरी महाराजांनी लीला केली आणि तिला टाकलं, तर लग्न वगैरे झालं, तर सुखी कुटुंबात राहिले, तिला आईवडिलांसारखा आधार मिळाला. विधात्याने काही जर लिहून ठेवलं असेल तर भगवंत गुरु नेहमी भक्ताचं कल्याणच करत असतो. आपल्या गेल्या जन्मांचे दोष असतात, ते कालांतराने आपल्याला ते भोगावे लागतात. पण वर्तमान काळात तुम्ही गुरु केलात, गुरु केल्यानंतर काही आयुष्यात घटना घडतात घटित, ठीक आहे, ते तुमचे कर्मदोष आहेत म्हणून तुमच्यापर्यंत आलेत, पण गुरु केलायत ना तुम्ही आयुष्यात. गुरु करताना तुमच्यासोबत जर असं काही वाईट झालं, काही हरकत नाही, ते भोग म्हणून सहन करावेत, पण पुढे निश्चितच ती गती त्या जीवात्म्याला मिळतेच. आणि महाराजांचं नियोजन, ह्या प्रभूंचं नियोजन फार वेगळं असतं, त्या पद्धतीने आयुष्याचं कल्याण होतच. म्हणून त्यासाठी जन्म मृत्यूचे रहस्य करून घेतले पाहिजे. शाश्वत मरण काय, नश्वर काय, काही प्रसंगात किरकोळ प्रसंगातनं काही वेळेस मरण येतं, आकस्मिक मरण असो ते महाराज टाळतात, पण काही खडतर प्रारब्धाचे विधीचे लेख असलेत तर भगवंत हस्तक्षेप करत नाही. आता आपण अज्ञानी जीव, आपल्याला कळत नाही. अक्कलकोटला असताना महाराज कधी कोणाला जिवंत करत होते, डोळ्यासमोर मरणाला लात मारत होते. चोळप्पाच्या घरी आठ वर्ष महाराज थांबले. चोळप्पाचा मोठा मुलगा जेव्हा मेला महारोगाने, मरणांती चोळप्पा स्वामींजवळ गेला की महाराज बघा कृष्णाप्पा कसं करतोय, त्याला जरा वाचवा. चिमाप्पा का नाव होतं त्याचं, वाचवा जरा. तर महाराजांनी सरळ त्याच्या हातात गौऱ्या देऊन टाकल्यात. कालांतराने काही दिवसांनी त्यांच्या लहान मुलाला सुद्धा महामारीने घेरलं आणि तो सुद्धा गतप्राण झाला. गतप्राण झाल्यानंतर महाराज महाराजांची फेरी बाहेर गेली होती. महाराज लगेच आलेत आणि ते चिमाप्पाला म्हटलं, तू कसला जातोस कुठे? सगळे जाण्याची तयारी चालली होती त्यांची, रडबोंबल चालू होती. महाराज बोलले, चल चिमाप्पा चल उठ, कुठे चाललास, त्याची वेळ नाही अजून झालेली. आणि चिमाप्पाला लगेच महाराजांनी जिवंत केलं. काही वेळाने चोळप्पाने सहज विचारलं की तुम्ही कृष्णाप्पाला काय जिवंत केलं नाही, चिमाप्पाला जिवंत केलं? त्यावेळेस स्वामींनी सांगितलं, अरे कृष्णाप्पाला अजून त्याचे जन्म शिल्लक होते, त्याला पुढच्या जन्मात आम्ही भेटू आणि तेव्हा त्याला मोक्ष देऊ, आणि ह्या चिमाप्पाला परत जन्म नव्हता रे, म्हणून मला त्याला जिवंत करावं लागलं. हे काही गणित असतात परब्रह्माची, आणि ती परब्रह्माची गणित सद्गुरूंनाच ते कळतात. त्याच्यामुळे आपण जन्म मृत्यू परमेश्वर करत नाही. स्वयं भगवान श्रीकृष्णांनी केलं नाही, प्रभू रामचंद्रांनी केलं नाही, कोणीच केलं नाही. प्रत्येकाचं मरण शाश्वत आहे, ते सत्य आहे आणि ते येणारच आहे. तो काळ ठरलेला आहे. त्याच्या आधी भगवंत समजून घ्या, स्वामींची सेवा करून घ्या. सांगण्याचं प्रयोजन एवढंच. बघा, कृष्ण असताना देखील पांडवांची मुलं गेलीत, पांडव वाचलीत. पांडव म्हटलं आम्हाला काय गरज आहे, आम्ही मेलो तर चाललो असतो, पण मुलं वाचायला हवी होती. कारण सगळ्यात कठीण दुःख म्हणजे मुलांचं असतं. कुठल्याच आईवडील मुलांचं मरण पाहू शकत नाही, पोटाचा गोळा असतो तो. तेव्हा पाच पांडव खूप हतबल झाले होते. अश्वत्थामाने त्यांना मारलेलं होतं पांडव समजून, आणि सगळी कृष्णलीला होते. सांगण्याचं तात्पर्य एकच की अध्यात्माकडे वळा, अध्यात्म कठीण आहे, ज्ञानाकडे वळा. किरकोळ किरकोळ गोष्टींनी आपण गुरूंपासून दुरावू जाऊ नका, स्वामींपासून दुरावू नका. विशाल पहाडासारखं ज्ञान मिळवण्यासाठी भयंकर दुःखद घटनातून आपलं पुढे भक्ती सिद्ध करायची. ती कठीण जरी असली तर ज्ञानाने सहज सरळ तिच्यावरती आपण भक्ती साध्य करून ते परमेश्वराची वाट चालू शकतो. ज्ञानी व्हा, ज्ञान बना, भक्ती सहज नाही. अध्यात्म असणं, गुरु करणं, दीक्षा घेणं, त्याही पेक्षा आध्यात्मिक वाटेवर चालणं पराकोटीचं आहे. रहस्य समजून घेणं, मोठमोठे ऋषी संत महान आत्मे त्या दिशेला गेलेत, सर्व सर्वस्वाचा त्याग करून तिथे गेले गेले तप करायला लागलेत. आपल्याला गरज नाही आहे त्या ठिकाणी आपलं स्वतःच ध्यानधारणा करून साधना करून आपण स्वामींना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पूर्ण ब्रह्म अखिल विश्वाचं रहस्य काय हे समजून घेण्याचा प्रयत्न अध्यात्म आपण सर्वांनी केला पाहिजे. प्रत्येक जीवाचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे. अधिक वेळ घेत नाही कारण मला वेळ नाही आज, तरी मी वेळात वेळ काढून बोललो. झालेली सगळी सेवा श्रीपाद श्री वल्लभा चरणार्पणमस्तू, श्री स्वामी महाराज चरणार्पणमस्तू.